अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता ना, बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. बघा, मंगळवारचा दिवस हा आपल्या कुलदेवीसाठी समर्पित आहे. मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या कुलदेवीला जागृत करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय आणि ज्या काही सेवा कराल त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. मंगळवारचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घराची आर्थिक प्रगती होण्यासाठी, घरातील प्राप्त लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आणि घराची भरभराट होण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर मंगळवारचा दिवस हा घरातील नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, घरामध्ये असणाऱ्या अवलक्ष्मीला घराच्या बाहेर काढण्यासाठी आणि घरात सुख समृद्धी आणण्यासाठीही हा दिवस तितकाच विशेष असतो. बघा, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरात करायचा आहे. जर या वस्तू तुम्ही मंगळवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये जाळल्या आणि या वस्तूंचा धूर जर तुम्ही आपल्या घरामध्ये केला तर तुमच्या घरात असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर निघून जाईल. तुमच्या घराची कुणी बांध घातलेली असेल, जर तुमची लक्ष्मी कुणी बांधलेली असेल तर लक्ष्मी खुली होईल. घराला, तुमच्या घरातील कुठल्याही सदस्याला एखाद्या व्यक्तीची नजर लागलेली असेल तर त्या नजर बाधेतून मुक्तता होईल. बघा, या उपायाने म्हणजे या वस्तूंचा धूर आपल्या घरात झाल्याने आपल्या घरामधील नकारात्मकता संपून आपल्या घरात सकारात्मकता येईल. शिवाय आपल्या कुळाची जी कुलदेवी आहे ही जागृत होईल. मी नेहमीच सांगत असते की कुलदेवीची उपासना ही आठवड्यात, खरं तर दररोज सांगते, पण नाही शक्य झालं तर आठवड्यातून जो तिचा वार असतो म्हणजे मंगळवार, शुक्रवार. आता आमची तुळजाभवानी माता आहे, आम्ही मंगळवारच्या दिवशी तिची उपासना करतो. तसं प्रत्येकाचा वेगळं असेल तर जो आठवड्यातून दिवस कुलदेवीचा असतो त्या दिवशी तरी तुम्हाला कुलदेवीची सेवा करायची आहे. कारण आपली कुलदेवी आपल्या प्रती, आपल्या घराप्रती प्रती, आपल्या कुटुंबाप्रती जागृत असणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर काय होतं, सगळ्या देवदैवतांची सेवा करतो, सगळं करतो, पण कुलदेवीला विसरतो. जेव्हा कुलदेवीला विसरतो तेव्हा आयुष्यात अडथळे, संकट, विघ्न हे सगळं सुरू होतं आणि मग कळून चुकतं की कुलदेवीची सेवा करायलाच विसरून गेलो किंवा कुलदेवीची सेवाच विसरून गेलो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही कमीत कमी प्रत्येक आठवड्यातून करा, नाही शक्य तर महिन्यातून तरी एक आठवड्यातील मंगळवारी हा उपाय केला तरीही चालेल.
याने तुमच्या घरात फक्त भरभराटच होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा माता लक्ष्मीचा अखंड वास राहणार आहे. आता काय करायचं आहे तर या उपायासाठी तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर एक आसन टाकून बसायचं आहे. दिवा प्रज्वलित असला पाहिजे, बाजूला वाटी धूप वगैरे असेल तर ते लावायचं आहे. याच्यानंतर एक छोटी वाटी किंवा एखादं मातीचं भांडं घ्यायचं आहे ज्यात नेहमी तुम्ही कापूर जाळता. हे भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये तुम्हाला दोन चार वड्या कापराच्या घालायच्या आहेत. ठीक आहे, याच्यावरती तुम्हाला थोडंसं लोबन घालायचं आहे. लोबन बाजारात कुठेही तुम्हाला लोबन धूप भेटतं, हे थोडंसं लोबन धूप तुम्हाला त्या कापरावरती ठेवायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, याच्यावरती तुम्हाला एक अर्धा चमचाभर आपल्या घरामध्ये असणारं जे तूप असेल गाईचं किंवा कुठलंही, तर ते तूप तुम्हाला घालायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला अख्ख्या सात काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत. हे सगळं साहित्य बाजूला ठेवायचं, प्रज्वलित करायचं नाही, फक्त बाजूला ठेवायचं. त्याच्यानंतर एका वाटीत सात लवंगा घ्यायच्या, मोजून सात लवंगा. यातील एक लवंग उजव्या हातात घ्यायची, इच्छा व्यक्त करायची, कुलदेवीचं स्मरण करायचं, कुलदेवीचा जो मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा. आता कुलदेवीचा मंत्र माहिती नसेल तर तुम्ही नवारण मंत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र म्हणू शकता. हा मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आणि ते जे लवंग आहे ते त्या वाटीमध्ये ज्यात तुम्ही कापूर ठेवलेला आहे त्या वाटीत सोडून द्यायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम, कुलदेवीचा मंत्र म्हणायचा, इच्छा म्हणायची आणि त्यानंतर अभिमंत्रित केलेलं हे लवंग तुम्हाला त्या वाटीत सोडून द्यायचंय. अशा ज्या सात लवंगा तुम्ही घेतलेल्या आहेत, सातीच्या साती लवंगा माता लक्ष्मीचं कुलदेवीचं स्मरण करून अभिमंत्रित करायच्या आहेत आणि तुम्हाला सातीच्या साती लवंगा ज्या आहेत त्या तुम्हाला त्या वाटीमध्ये तुम्हाला सोडून द्यायच्या आहेत. ठीक आहे, म्हणजे अर्पण करायच्या, ठेवायच्या आहेत. आता हे सगळं जे साहित्य आहे त्याच्यावरती अजून दोन चार कापराच्या वड्या ठेवायच्या आणि हे जे कापूर आहे ते प्रज्वलित करायचं म्हणजे पेटवायचं. जसं कापूर पेटायला लागेल तशी ही प्लेट देव घरात कुठेही फिरवायची नाही, कोपऱ्यात नेऊ नका, कुठे नाही, देवघराच्या समोर ती प्लेट ठेवायची. जसं कापूर पेटायला लागेल तसं त्यामध्ये घातलेल्या लवंगा, त्यामध्ये घातलेले काळे मिरी हे सगळं पेटायला लागेल, तडतडायला लागेल. जसा याचा धूर घरभर सुरू होईल तसं तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर पडायला लागेल. जेव्हा याचा धूर घरात सुरू होईल तेव्हा कंटिन्यू कुलदेवीचं स्मरण करत राहायचं आहे, कुलदेवीचा मंत्र म्हणत राहायचा आहे. नसेल तर नवारण मंत्र आत्ताच सांगितला, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विषय हा मंत्र म्हणत राहायचा आहे. संपूर्ण हे जळेपर्यंत, जळून याची राख होईपर्यंत, राखेपासून हे पूर्ण थंड होईपर्यंत तिथेच बसून राहा. पंधरा ते वीस मिनिटं फक्त लागतील, तिथेच शांत बसायचंय. ही सेवा किंवा हा उपाय सहा ते साडेसातच्या दरम्यान करायचा आहे, जी खरी खुरी लक्ष्मीची वेळ असते.
या वेळात लक्ष्मी माता आपल्या उंबरठ्यापर्यंत आलेली असते आणि जेव्हा तुम्ही या वेळात ही सेवा हा उपाय कराल तेव्हा तुमच्या घरामध्ये असणारी अवलक्ष्मी ही घराच्या बाहेर जाईल आणि घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल. उंबरठ्यापर्यंत आलेली जी लक्ष्मी आहे ती तुमच्या घरात आगमन करेल. ठीक आहे, साडेसात पर्यंत किंवा साडेसातच्या आतमध्ये तुम्ही कधीही सेवा करू शकता. जेव्हा याची विभूती होईल किंवा हे पूर्ण राख हो म्हणजे राख होऊन जळून जाईल तेव्हा याची विभूती ही जी राख आहे ती घराच्या बाहेर घेऊन जा. कुठेही एखादं झाड असेल त्या झाडाच्या खाली ते टाकून द्या. घरात येण्यापूर्वी हातावरती थोडंसं पाणी घ्या, हात धुवा, पाय धुवा, घरात प्रवेश करा. त्याच्यानंतर स्वच्छ सुंदर स्नान करा. अंघोळीच्या पाण्यात अर्धा एक चमचाभर गोमूत्र घाला आणि गंगाजल घाला आणि त्या पाण्याने स्नान करा. अंघोळ केल्यानंतर घराचे जे चार कोपरे असतात त्या चारही कोपऱ्यांना थोडं थोडं गंगाजल किंवा थोडं थोडं गोमूत्र शिंपडा. बघा, या उपायाने तुमच्या घरामध्ये असणारे सगळी बाधा इडापिडा सगळं समाप्त होईल. आणि या धुराने जिथे लवंग तुम्हाला सांगितलेले जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, जेव्हा तुम्ही कुलदेवीचं लक्ष्मीचं स्मरण करत हे एक एक लवंग अभिमंत्रित कराल आणि ते जेव्हा जाळाल याचा जसा धूर होईल तसं तुमच्या घरामधील असणारी बाधा वाईट शक्ती घराच्या पळून बाहेर पळून जाईल आणि तुमची कुलदेवी जी आहे ती कुलदेवी तुमच्या घरामध्ये जागृत होईल. कुलदेवी आपल्या घरात जागृत असणं खूप महत्त्वाचं असं मी नेहमीच सांगते, कारण ती आपल्या आयुष्यात, आपल्या कुटुंबात आपलं संरक्षण, आपल्या कुळाचं रक्षण करत असते, आपल्या इच्छा पूर्ण करत असते, आपल्या आयुष्यातील अडथळे दूर करत असते, आपले जे मार्ग आहे ते सुलभ करत असते. त्यामुळे कुलदेवीची सेवा ही नेहमी व्हायला हवी. जेव्हा मंगळवारच्या दिवशी तुम्ही या वस्तू घरामध्ये जाळाल तेव्हा माता लक्ष्मीही प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मीचं स्वरूप असणारी कुलदेवी जी आहे तीही जागृत होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. याने सतत कामात येत असणारे अडथळे दूर होतील, घरात कलह असतील तर ते थांबले जातील, घरामध्ये एक सकारात्मक प्रसन्न वातावरण तयार होईल. अत्यंत सा साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.